बापा असत्यात, आई बापाला बघून मारती शायनिंग. आता आज हे पण बांधून दे इथलं पण. असं काय असं ते वाडा बांध.
काय मी नाही बांधणार.
अगं तुझा फिट आळा असतो म्हणून बांध म्हणायलोय तुला. तेवढं बांधून दे ही पण. काय तू वेगळ्या घरी आणि मी वेगळ्या घरी घेऊन चाललोय काय?
मी विकणार आहे आता.
हां वीक आकार काय पण कर, पण हे पण बांध. त्रिशा तू पण तोडायली काय ऊस? आज काय माणसं आलेच नाहीत. 7 जण नाही, आम्ही एवढेच माणसं आहेत. आमचा तोडायला पण मन लाग ना, म्हणजे माणसं असली की काम होतंय ना. रोज आई बापाला बघून लय शायनिंग मारत होती, आज नाही ती कोणीच तिचे ते आई ना वडील ना काका ना काकी ना मामा ना मामी.
आज तुम्हाला बघून शायनिंग मारली.
हम्म.
हं. राहू द्या असंच, नंतर बांधूया तीच.
वाडा चांगला आहे.
हं.
मग ह्यो तर बांधून टाकी, मी वरती ठेवलाय नुसता खालून घालून वाडा नुसता.
नंतर बांधल्यावर चांगली पिंडी.
कोयता लागल. काल व्हिडिओ बघितलाय मी ऊसतोडीवाल्याचा. नको खाऊ इथले ऊस, घाण आहेत. पुढं खा चांगल्या ठिकाणी गेल्यावर. जा तिकडं, ती माया काकू देते तुला. इथले ऊस बरे नाहीत, पांढरे आहेत. काल मी व्हिडिओ बघितलाय, लहान पोरीचा हात कापलाय काल कोयत्यानं, पोटात पण लागलंय कोयता, असं लागलंय रक्त आल्याला खूप मुळीवर असं खल डबल लागलाय. कोयतं घेऊ नका हातात. अय पोरे, कोयतं घेऊ नका. चल तिकडे जा, सावलीत बस. कुठं सावली तर हाय ना काय, तोडत्यात सगळेच. मला हाय लय बऱ्यापैकी ऊस, म्हणजे मला हाय कमी उंचीचा एवढा आहे, तिकडं हाय असं मोठाड. गप्पा गप्पा तोडतो आता. लय वेळ झालं मी मोळ्या वगैरे बांधल्या, त्यांनी काहीच नाही बांधायला. मी मोळ्या बांधलंय, वाडा गोळा करून ठेवलंय, तरी पण मी त्यांच्या लेवल नाही. आता अजून 5च मिनिटात मी त्यांच्या पुढं लय पुढं जाऊ शकतोय. माझी स्पीडच आहे कामाची तशी.
हम्म.
हां, कोणत्याही कामात नंबरला असतो नेता, बरोबर का नाही? ती 3 काकऱ्या तोड पूजा, मी एकच तोडतो. 3 सऱ्या घेतो. हां, वाडा इकडल्या साईडनं टाकतो, म्हणजे त्यांनी अलीकडं टाकलं तरी काय प्रॉब्लेम येत नाही. 3-4 भेळं घेऊन जाऊ. काय व्हायला लागलंय, घरी कोणी नसतंय, लोक काय पण नुकसान करून जात्यात. मग त्यामुळं बाबांना सांगितलंय तुम्ही म्हैस घेऊन जाऊच नका, मी इथनं चारा आणतो का, दिवस दिवसभर टाकायचा आणि पाणी वगैरे पाजायचं. मग कुठं फजिती त्यांची पण नको आणि घरदाराची पण नको. पोरं काय करत्यात, शाळेत निघून जात्यात, तिथनं आले की इकडं तिकडं खेळाय पळत्यात. घरी ती 2 बकऱ्याची पिल्लं आहे ती आपली, म्हणजे 2 बकरे आहे ती, त्यांना पण चारा पाणी करावं लागतंय. मग त्यामुळं बाबांना सांगितलंय तुम्ही जाऊच नका. पर आज गेलेत त्यांनी, कारण आम्ही काल सुट्टीवर होतो ना, तर वाडा पण नव्हता म्हणून गेल्यात.
बघा तुमची वहिनी कसं ऊस तोडते. देदान का जरा हालून दाखव बरं गपा गपा तोडून.
मला येत नाही थोडा.
काय येतंय खायला? येतंय तुला?
एक नंबर.
एक नंबर. मार दाना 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 दाना.
बाळ हात होतो.
मळ्या लय बारक्या पण टाकू नको, लय मोठ्या पण टाकू नको, वरडतेत माणसं. तिकडूनच टाक ग पलीकडल्या बाजूनं, तुला इकडून अवघड जातंय उलट. तुझे पलीकडनंच टाक, तुला जसं सोपं जाईल तसं टाक. ऊस आपल्याला आहे कमी उंचीचा, तोडू गपा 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 तोडायचं. आणि परत आता अर्धा तास नाही बघायचा माग, परत अर्ध्या तासानंच मोळ्या बांधू. तू तोडते काय ग ऊस? तोडते काय त्रिशा माझी पात? खरं देऊ का कोयतान हात मोजे? कशी तोडणार दाखव. काय रे देवा, कशी दाखव. खुचुक खुचुक. आणि ऊस कोण खाणार तू ऊस तोडायला लागली की? होय ग? मम्मीला खायला बसवती. हा मी बसू? पूजा पाण्याचा कॅन नाही आणला का इकडं?
पलीकडे आहे की.
कुणीकडं? येड आहे का काय तू? इकडंच घेऊन यायचं, ती उलट कशाला ठेवून आली? मीच मागं राहिलो आता. पैसे दे की मला, दे माझ्याजवळ लपून ठेवतो. 5 रुपये हरवतील की दे माझ्याजवळ. देते काय? कोणी दिल्यात पैसे? पैसे कोणी दिल्यात? हा थांबलो आता, सांग पैसे कोणी दिल्यात तुला? भाऊ ना? अयो काय खा म्हणलंय भाऊ खायला? काय बिस्किट खाल्ले काय तू? 20चा पुडा फोडला होता ना, खाल्लं काय? मम्मीकडं हाय. मम्मीकडं कशाला दिली मग तू? तू खायचं ना. वाडा पूजा तुझ्या समोर लय चांगला आहे बघ, नुसता हिरवा गार कांद्याचा पात. एवढं जेवढं निघत्यात तेवढं घेऊ, परत पुढं नाही निघालं तरी चालत्यात. आता 2 बिंड तयार झाल्यात, मी एक काढलाय, तिनं एक काढलाय. तिनं पण मोळ्या बांधून घेतल्यात, मी पण मोळ्या बांधून काढलंय. आता इथून पुढं अजून 2-4 2-4 भेळं काढू आम्ही घरी.
गवत पण आहे तिथं लई मग.
कुठं परत काढ आता, लगेच नको काढू, वाळून जातंय. पुन्हा दुपारून काढ. बकऱ्यासाठी गवत लागतंय हो. बाजूला बटाट्याची शेती आहे.
मला त्या दिवशी मी बटाट्याच्या शेतीत असताना एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओवरती एवढ्या चांगल्या कमेंट येतात, त्या कमेंट बघून माझं मन भरून येतंय. एवढा भारी भारी कमेंट येतात. कामाला आली पूजा तरच आनंदी असती माझ्यासोबत, आणि काम नसलं की भांडण की भांडण.
कोण?
तू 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 कोयता दाखवती मला, मला कोयत्यानं मारती म्हणून दाखवली का नाही तू असं?
तुम्ही
हा
तुम्ही भांडण करता माझं.
हा,
काल एक दिवस दुकाना जाऊ दिली नाही मला.
कोयता दाखवायली म्हणून म्हणलं बाई कोयत्यानं मारती की काय मला, घाबरूनच गेलो मी.
येड लागलंय मला.
वाडा लय भारी आहे, असं वाटायला मीच गपा गपा खाऊन घ्यावं. खरं
ती मी टाका.
ते तुझं तू टाक, मी माझं मी टाकतो. अजून एक, अजून दोन काढतो मी, परत बंद करतो. तू पण अजून दोन काढ ह्याला सोडून.
मी आज विकणार आहे.
कुठं विकती पण, कुठं विकती?
हं? घरात.
विकलं विकलं तर विकू, नाहीच विकलं तर घेऊन जाऊ. पण वाडा चांगलं आहे असं म्हणतोय मी, हिरवगार.
माझ्या पैसे विचार पण नाही विकणार आहे मी वाडा.
माझ्या जवळ आहे का मग पाणी? इकडंच कॅन्डा आणायचा होता पूजा, इकडं कॅन्डा आणला असता तर पाणी पेलो असतो आपण.
ते मी टाका, ते खालचं एक वाडा राहिलं.
कुठं असू दे.
हा.
एक उलटा आलं की सगळं खराब होत्यात. एक नासका कांदा आला की कसं कांदे नासत्यात तसं. तर एवढेच जण आहे आम्ही. किती? 3 4 5 6 7 8, मी 9 9च. चला.
आणि ते दोन पेशंट.